Teachersupport नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या बँक अकाउंटमधून जे पैसे जाणार आहेत त्याविषयी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, जे बँक अकाउंटमधून पैसे जातात ते तीन प्रकारे जात असतात, तर त्याचे तिन्ही प्रकार मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. त्याचबरोबर आपली कमेंटसुद्धा नक्कीच द्या, कारण तुमच्या कमेंट पाहून अशा प्रकारचे नवीन माहिती आपणास देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली बघा, सध्या जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारची उपयुक्त माहिती मी नेहमी टाकत असतो ती तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळेल. तर चला व्हिडिओ सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, आज तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे जाणार आहेत असं का म्हटलं ते सुद्धा मी सांगणार आहे. त्या अगोदर आपण बघूया की तुमचे पैसे कसे जातात आणि का जाऊ नये त्यासाठी काय करावे हे सुद्धा आपण बघूया. तर बघा, इंटरनेटच्या जमान्यात नवीन पिढी आजकाल बँकिंग सुविधा मोबाईल, कॉम्प्युटरवर वापर करत आहे. यू पी आय सेवा देणारे सरकारी भीम ॲप तसेच अन्य खाजगी ॲपमुळे पैसे वळविणे एकदम सोपे झाले आहे. तसेच बँकाही त्यांचे ॲप आणि इंटरनेट, मोबाईल बँकिंग सेवा देत आहेत. त्यामुळे तुमच्या कष्टाची जमापुंजीवर डोळा असलेले हॅकरही सरसावले आहेत. त्यांच्यापासून वाचण्यासाठी सतत जागरूक राहणे गरजेचे आहे, नाहीतर तुमच्या बँकेतील पैसे गायब होणार आहेत. तर मित्रांनो बघा, आपल्या अकाउंटमधून पैसे कशाप्रकारे हॅकर्स गायब करतात. हॅकिंगमध्ये सर्वाधिक प्रसिद्ध असलेला प्रकार म्हणजे फिशिंग. तुमच्या बँकेची किंवा एखाद्या शॉपिंग साईटसारखी हुबेहूब वेबसाईट किंवा पेज तयार करायचे, त्याच्यावर आकर्षक ऑफर्स द्यायच्या आणि तुमचा login I D, password, bank A T एमचे details मिळवायचे. हा एक प्रचलित प्रकार आहे. ईमेलमध्ये किंवा व्हॉट्सॲपवर या पानाची लिंक पाठवायची आणि त्यावर क्लिक करायला लावायचे. या फिशिंगमुळे अनेकांना गंडा घातला गेला आहे. हा प्रकार सोशल मीडियाच्या डिटेल्स मिळवण्यासाठीही केला जातो. यामुळे अशा लिंकपासून सावध राहावे. या लिंकवर गेल्यावर एक पॉपअप मेसेज दाखवला जातो, त्याद्वारे मेलवर तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरमध्ये टाकला जातो. त्यानंतर या हॅकरला तुमच्या कॉम्प्युटरचा ॲक्सेस मिळतो. दुसरा प्रकार म्हणजे तुम्ही टाईप करत असलेल्या कीबोर्डवरील बटनों बटनांची नोंद ठेवणे. सायबर कॅफे किंवा तुम्हाला गरज असेल तर दुसऱ्याच्या लॅपटॉप वापरताना अत्यंत सावध राहावे, कारण तुम्ही टाईप करत असलेल्या प्रत्येक बटनाची नोंद एखाद्या सॉफ्टवेअरद्वारे ठेवता येते. त्यामुळे लॉग इन I D, password सहज हॅकरला मिळू शकतो. त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी कॉम्प्युटरचा वापर करताना सावध राहायला पाहिजे. काही व्यक्ती कोणत्याही ईमेल I D किंवा पासवर्डचा वापर करत नाही तरीसुद्धा त्यांचे पैसे गायब होतात, तर ते सुद्धा तिसऱ्या प्रकारामध्ये सांगणार आहे. बघा, मित्रांनो, हा जो तिसरा प्रकार आहे हा तुमच्या ओळखीचा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हॅकर तुमच्या मोबाईलवर एस एम एस पाठवतो, त्यामध्ये तुमचे डेबिट किंवा क्रेडिट कार्ड बंद होणार असल्याचे म्हटलेले असते. हा मॅसेज बँकेचा असल्याचेही भासवले जाते. कधीकधी आयकर अधिकारी असल्याचेही सांगितले जाते. या दोन्ही प्रकारात मोबाईलवर पाठवलेला ओ टी पी मागितला जातो. हा ओ टी पी दिल्यास तुमच्या खात्यातून पैसे काढले जातात. असा ओ टी पी कोणालाही देऊ नये. तर बघा मित्रांनो, अशा तीन प्रकारे तुमच्या बँक खात्यामधून पैसे काढले जातात. मी सुरुवातीला हेच म्हटलं की आज तुमच्या बँक अकाउंटमधून पैसे जाणार आहेत. मित्रांनो बघा, पाच दिवसानंतर नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्षानिमित्त बऱ्याच शुभेच्छाच्या लिंक ज्या असतात त्या तुमच्या व्हॉट्सअपवरती येतात. त्या लिंकवर क्लिक करताना ती तपासूनच त्यावर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारची हानी तुमची होणार नाही. तर मित्रांनो, आपणास जर ही माहिती उपयुक्त आणि आवडली असेल तर लाईक करायला कोणती कसर करू नका. त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणाचीही अशी हानी होणार नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.